चला तर आज बनवूया मस्त असे पोहे. तर त्यासाठी मी तर दोन कांदे घेतलेत मीडियम साईजचे आणि छान उभ्या आकाराचेच मी कट करून घेतलेत. पोहे घेतलेत. पोहे चाळणीत घेऊनच स्वच्छ धुवून घ्यायचेत लगेच आणि चाळणीतच ठेवायचेत, कारण की पोह्याचा मग कसं लगदा होत नाही, नाहीतर कसं जास्त असे गिजगिज बनतात पोहे. तर आता इथे मी पॅन ठेवला आहे, त्यात टाकली मोहरी, कांदा, शेंगदाणे. हे दोन्ही थोडंसं फ्राय झालं की त्यानंतर त्यात टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता पण थोडासा फ्राय होऊ द्यायचा आहे. नंतर शेवटी मिरची टाकायची, हळद टाकायची आणि पुन्हा छान असा रंग बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकूया आपण पोहे, मीठ, कोथिंबीर आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोनच मिनटं त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. असे मऊसूत छान पोहे बनतात. पोह्यांचा अजिबात लगदा होत नाही. तसे तर पोह्यांचे भरपूर प्रकार असतात, कांदा पोहे, दडपे पोहे, बटाटा पोहे, खूप सारे आहेत, पण मी साधेच बनवलेत, पण खायला खूप छान लागतात ते पोहे आणि अजिबात याचा चिखल वगैरे असा होत नाही. तर त्यावरून आता मस्तपैकी ओलं खोबरं, कोथिंबीर, लिंबू, छान बनतात हे पोहे. आज नाश्त्याला पोहेच बनवले होते मी.